नमस्कार, कोकण संध्या न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. पनवेल रेल्वे स्थानकाच्या बाहेरून पोलिसांनी एकाला अटक करून त्याच्याकडील पिस्तूल जप्त केला आहे. अटक केलेला तरुण मूळचा उत्तर प्रदेशचा असून त्या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा, अशी शक्यता आहे. तत्पूर्वीच पनवेल शहर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. विक्रीसाठी एकजण अग्निशस्त्र घेऊन येणार असल्याची माहिती पनवेल शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अंजुम बागवान यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक विनोद लभडे, अभयसिंग शिंदे, हवालदार अविनाश गंधडे, नितीन वाघमारे, महेंद्र आयकर, सूर्यकांत कुडावकर, प्रसाद घरत, किरण कराड, साईनाथ मोकळ यांचे पथक केलं होतं. त्यांनी सापळा रचला होता. यावेळी रेल्वेनं प्रवास करून आलेला एकजण पोलिसांच्या नजरेस पडताच त्याला थांबवण्याचा इशारा केला. त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला असता पाठलाग करून पकडण्यात आले. यावेळी त्याच्याकडील बॅगेची झडती घेतली असता त्यामध्ये एक जिवंत पिस्तूल व दोन काडतुसं आढळून आली आहेत. याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने समाधानकारक उत्तर दिलं नाही. यावरून त्या ठिकाणी तो शस्त्र विक्रीसाठी आला असावा, असा अंदाज वर्तवला जातोय. अंकित सुरेश कुमार वय तेवीस वर्ष असं त्या तरुणाचं नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशचा आहे. त्याच्यावर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.